आपण ह्या पृथ्वीवरती, ह्या रंगमंचावरती सगळेजण ॲक्टर आहोत.
अच्छा.
आपल्याला मिळालेला हा एक रोल आहे आणि त्यात पण आपण वेगवेगळे रोल प्ले करतोय. मग आई, कधी आईचा, कधी मुलीचा, कधी मुलाचा, कधी वडिलांचा, आजीचा, आजोबांचा.
हं, हं, हं.
आपण नोकरीच्या जागेवर गेला तर तिथे एखाद्या एम्प्लॉईचा, मॅनेजरचा, असे खूप आपले विविध रोल प्ले करत आहे आणि त्यात मेन आहे मनुष्य.
अच्छा.
आणि सगळ्यात मोठा रोल जो आहे तो म्हणजे मी ह्या शरीराला चालवणारी एक चैतन्य शक्ती आहे आणि ह्याच्या माध्यमातून हे रोल आपण प्ले करतोय.
हं.
तर इथे पालकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, आता मी घरात आलो आहे तर मला वडील बनून ह्या मुलाबरोबर वेळ द्यायचा आहे.
मला हे खूप आवडलं, की हा फक्त आपला एक रोल आहे. जसं आम्ही नाटकात वेगवेगळे रोल्स करतो. पण आम्हाला हे माहिती असतं, की हा फक्त रोल आहे. हे म्हणजे मी नाही. तर ही स्मृती इथेही आपण ठेवू शकतो.
अगदी बरोबर आहे. हो, कारण दुकानात गेल्यानंतर आपण ग्राहक बनूनच वस्तू मागतोय ना, तिथे मॅनेजर बनून नाही मागत आहे.
हो. हं. हं, हं, हं.
मग तसंच तुम्ही ज्या ठिकाणी जाल ना त्या रोलमध्ये किंवा त्या भूमिकेमध्ये तुम्ही या.
नाही तर काय होतं, घरी आल्यावर पण मग तेच ऑफिसचे कॉल्स वगैरे चालू असतात किंवा जरी चालू नसले तरी मनात कुठेतरी तेच असतं. म्हणजे तेच ऑफिसचे विचार चालू असतात, तीच टेन्शन्स मनात असतात. हो.
त्यामुळे तुम्ही इथे वडिलांच्या भूमिकेमध्ये तुम्हाला यायला वेळ लागतो.
हं.
मग कधी कधी तो मुलगा डिस्टर्ब होतो तुमच्या ह्या सगळ्या गोष्टींमधून की त्यांना माझं काहीच महत्त्व नाहीये.
हं.
परत तोच प्रश्न त्याच्यासमोर उभा राहतो आणि तो परत शांत होऊन तिथून निघून जातो.
हं. आणि पालकांना असं वाटत असतं, की आम्ही तर हे सगळं आमच्या कुटुंबासाठी, मुलांसाठी तर करतोय.
नक्कीच.
हं.
परंतु ह्यामध्ये तुम्ही त्यांच्यासाठीच करताय, पण त्यांच्यापासून कुठेतरी दुरावा पण निर्माण होतोय, हे पण लक्षात यायला पाहिजे.
हं.
आणि आज असेही काही पालक आहे, ती आई असेल किंवा बाबा असतील, वडील असतील, त्या ठिकाणी ते हा रोल खूप सुंदर प्ले करतात.
हं. हं.
ते घरी आल्यानंतर 100% घरातच राहतात, ते ऑफिसला गेल्यानंतर 100% ऑफिसमध्येच राहतात, बाहेर फिरायला गेल्यानंतर 100% बाहेर फिरण्यातच ते पूर्ण मनोरंजन करतात.
हं. हं. बरोबर.
एकदा मी असंच महाबळेश्वरला गेलेलो आणि तिथे फॅमिली फिरायला आलेले, त्यामध्ये बरेचसे मुलं पटपट पळत पळत एका पॉईंटवरती गेले.
हं. हं.
तर तिथे जे मोठे होते, पॅरेंट्स जे होते, कारण जॉईंट फॅमिली होती, तर त्यामध्ये एक ओरडायला लागले, अरे मुलांनो तिथे जाऊ नका, ते पडेल ते पडेल.
हं.
त्यांच्याबरोबर एक मुलगा उभा होता, बहुतेक त्यांचाच असावा, तर तो, पप्पा पप्पा तुम्ही घरी पण ओरडत असतात आणि इथे तुम्ही आम्हाला फिरायला आणलंय तर इथे पण तुम्ही ओरडतच आहात.
हं. हं.
ते म्हणे, अरे हो मला नाही ओरडायला पाहिजे तुम्हाला, पण ती घातक आहे ती गोष्ट. ते म्हणे तिथे किती जण उभे आहेत ना, मग ते सांगतील ना मागे या म्हणून.
हो.
म्हणजे त्या मुलाने त्याच्या वडिलांना तिथे त्या रोलमध्ये आणलं, आपण फिरायला आलोय ना, तिथे ओरडू नका तुम्ही आमच्यावरती.
हं, हं.
आम्हाला आता खेळू द्या, आम्हाला मनमोकळं मनोरंजन करू द्या,
म्हणजे धोका आहे माहिती आहे, पण शांतपणेही ती गोष्ट सांगता येते, ओरडण्याची गरज नसते.
सांगू शकतात.
हं.
म्हणजे हे पालकांना लक्षात यायला पाहिजे आणि ते कधी कधी मग मुलं लक्षात आणून देतात.
हं.
तर त्या ठिकाणी तुम्ही मुलांना सुद्धा thank you म्हणायला पाहिजे की त्याने मला खरंच एक चांगली गोष्ट सांगितली आणि ती आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे.
<chuckles> हं. आणि म्हणूनच आपण जसं म्हणलं की मुलांची भूमिका पालकांच्या आयुष्यात मोठी आहे.
खूप मोठी आहे, कारण ते आई वडिलांनाच बघता बघता मोठे होतात ते आणि तेच त्यांच्यासाठी आदर्श आहे.
<chuckles> हं. हो. हं.
घेऊया उंच भरारी.